नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल निमन आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, एक महिनाभरापूर्वी बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक या पदांच्या जवळजवळ 1846 पदांची काय आली होती, जाहिरात आली होती. आणि या जाहिरातीच्या अनुषंगाने याचे जे फॉर्म भरायला सुरुवात झाली होती, पण याचे जे पात्रतेच्या ज्या काही अटी होत्या त्या अटी आता काय करण्यात आलेल्या आहेत, शिथिल करण्यात आलेल्या आहेत. आणि मध्यंतरी एक नोटिफिकेशन आलं होतं आणि त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलं होतं की संबंधित पात्रतेच्या अटी ह्या रद्द केल्या जातील आणि नव्याने काय होईल रे आता, तर नव्याने याची ॲडव्हर्टाइजमेंट येईल. आता ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरले नाहीत, म्हणजे ह्या पात्रतेमध्ये जे लोक बसत नव्हते त्या लोकांनी फॉर्म भरले नाहीत, अशा लोकांना एक नवीन संधी पुन्हा बृहन्मुंबई महानगरपालिकेने दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 2 ते 3 गोष्टी जाणून घेणार आहोत. एक महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे काय, तर ॲक्च्युली पात्रतेमध्ये बदल काय झालेले आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता पात्रतेतले बदल झालेले आहेत तर तुम्ही फॉर्म कधीपासून भरू शकता. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, मग याच्या आधी जे पात्रतेमध्ये बसत होते त्यांनी जर फॉर्म भरलाय तर त्यांच्यासाठी काय. हे तीन महत्त्वाचे मुद्दे हे आजच्या व्हिडिओच्या अनुषंगाने आपण काय करणार आहोत, जाणून घेणार आहोत. हे तीन महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे आपल्याला या व्हिडिओच्या अनुषंगाने जाणून घ्यायचे आहेत. तर मी जास्त वेळ न घेता मी आपल्या ॲडव्हर्टाइजमेंटकडे जातो आहे. तर लक्षात घ्या, नव्याने आता ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. तर काही गोष्टी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत की 1846 पदांची जाहिरात आहे आणि याचं नाव आता कार्यकारी सहाय्यक आहे. पूर्वी याचं नाव लिपिक होतं. हे नाव का सांगतोय कार्यकारी सहाय्यक, तर लक्षात घ्या, याचा फॉर्म भरताना या नावावर तुम्हाला क्लिक करावं लागतं, त्यामुळे नाव लक्षात ठेवा याचं कार्यकारी सहाय्यक. याचा फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. फॉर्म भरण्याची प्रोसेस सेम असणार आहे, जरी नव्याने ऑनलाईन फॉर्म आले असतील तरी प्रोसेस सेम असणार आहे. त्यामुळे याच्या आधी एक मी व्हिडिओ बनवलेला आहे की या BMCचा 1846 पदांचा फॉर्म कसा भरायचा, तो पण व्हिडिओ आपल्या the infinity अकॅडमीचं जे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या. मग कार्यकारी सहाय्यक लिपिक 1846 पदांची ही काय आहे, जाहिरात आहे. त्यानंतर लक्षात घ्या, या जाहिरातीच्या अनुषंगाने काय केले होते, तर 20 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर पर्यंतच्या कालावधीमध्ये कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे लिपिक पदासाठी परीक्षा शुल्क भरून ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना पुनश्च अर्ज करण्याची आवश्यकता नाही.
म्हणजे ज्यांनी ज्यांनी ज्यांचे जे लोक पात्रतेमध्ये बसत होते आणि अशा लोकांनी आता फॉर्म भरलेले आहेत ऑलरेडी. 20 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर मध्ये जी तारीख होती त्याच्यामध्ये ज्या लोकांनी फॉर्म भरलेले आहेत त्या लोकांना आता नवीन फॉर्म भरण्याची गरज नाही आहे. नवीन फॉर्म भरण्याची गरज नाही. जे लोक ह्या पात्रतेमध्ये बसत होते आणि त्यांनी आता त्यांचा फॉर्म सबमिट केलेला आहे, तर अशा लोकांना ज्यांनी ज्यांनी फॉर्म सबमिट केला आहे त्यांना नव्याने फॉर्म भरण्याची गरज नाही आहे. कळालं? तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर नव्याने फॉर्म आता भरत बसू नका. तुमचा फॉर्म जो आहे तो व्हॅलिड धरला जाणार आहे. 20 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर पर्यंत जर तुम्ही फॉर्म भरलाय तर तुमचा तो फॉर्म व्हॅलिड आहे. नव्याने फॉर्म भरू नका, नव्याने फॉर्म भरत बसू नका. मग ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला नाही, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला नाही त्या लोकांसाठी ही सुधारित ॲडव्हर्टाइजमेंट आहे. एकूण पद आहेत 1846 पदांची ही काय आहे जाहिरात आहे. 1846 पदांची ही जाहिरात आहे. तर जे काही बदललेले निकष आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. जे काही निकष आहेत की जे बदललेले आहेत, ह्या बदललेल्या निकषाबाबत आपण इथे पाहणार आहोत. चला बघा काय आहे, बघा बघा काय आहे. उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. म्हणजे तुम्ही SSC फक्त आता उत्तीर्ण असावा. पूर्वी काय होतं रे, पहिल्या प्रयत्नात SSC उत्तीर्ण असावं. मग पूर्वीची ही अट आता नवीन जाहिरातीमध्ये काढून टाकलेली आहे. फक्त तुम्ही SSC उत्तीर्ण असावं. फक्त काय असावं, तुम्ही SSC उत्तीर्ण असावं, एवढीच अट आहे. हा, त्यानंतर काय, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखेचा पदवीधर असावा. म्हणजे तुमची डिग्री झालेली असावी. एक तर तुम्ही SSC असावा आणि तुम्ही डिग्री असावा. मग ज्यांनी आधी फॉर्म भरले त्यांची SSC झाली, डिग्री झाली, आणि ज्यांनी फॉर्म भरले त्यांचे फॉर्म काय आहेत आता सबमिटेड आहेत. नव्याने फॉर्म भरू नका. ज्यांनी परीक्षा शुल्क भरलेला आहे, फॉर्म सबमिट केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना मी वारंवार एकच गोष्ट सांगतोय, तुमच्यासाठी नाहीये हे. कळालं? तुम्ही फॉर्म भरलाय, तुमचा फॉर्म सबमिट झालाय. पण ज्या लोकांनी फॉर्मच भरलेला नाहीये, कारण का त्यांना ह्या दोन अटी ज्या आहेत त्याच्यामुळे त्यांना फॉर्म भरता आलेला नाहीये, ह्या दोन अटींमुळे अशा लोकांनी मात्र आता नव्याने फॉर्म भरायचा, अशा लोकांनी आता फॉर्म भरायचा आहे. नव्याने नाही, अशाच लोकांनी आता फॉर्म भरायचा आहे. ज्या जुन्या लोकांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचा फॉर्म हा काय आहे रे, सबमिट झालेला आहे. मग बघा, तुम्ही फक्त SSC पाहिजे आणि तुमच्याकडे काय पाहिजे रे, तर तुमच्याकडे डिग्री झालेली असली पाहिजे. या दोन्ही याच्यामध्ये पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण अशी जी अट होती ती आता काढून टाकण्यात आलेली आहे. नवीन जाहिरातीमध्ये पहिल्या प्रयत्नात तुम्ही पास असण्याची जी अट आहे ती आता काय केलेली आहे, काढून टाकण्यात आलेली आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्ही 100 गुणांचा मराठी व 100 गुणांचा इंग्रजी पेपर दिला असेल. आपण जर SSC दिले असेल तर आपल्याला SSC ला मराठी आणि इंग्रजी असतं.
ते 100-100 गुणांना असतं. SSC मध्ये मराठी आणि इंग्रजी हे कंपल्सरी आपल्याला असतं, त्यामुळे त्याच्यासाठी नवीन काही गोष्ट करायची गरज नाहीये. आपण जर SSC pass आहोत तर आपण 100% 100 मार्काचा मराठी आणि 100 मार्काचा इंग्रजी पेपर दिलेला आहे आणि त्यामुळे त्यातून आपण काय झालेलो आहे रे, पास झालेलो आहे. त्यामुळे या अटीबद्दल काही शंका असण्याची गरज नाही. उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान म्हणलंय किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. आता ह्या किमान आणि कमाल म्हणजे किमान 30 म्हणजे कमाल 40 चालू शकतं. प्रोबॅबिलिटी, आता मी गणित शिकवतो म्हणून प्रोबॅबिलिटी जर नुसार विचार केला, किमान या शब्दानुसार जर विचार केला तर किमान 30 आहे तर कमाल 40 चालू शकतं. पण आता BMC ने तसं काय अजून म्हटलेलं नाही आहे, पण मला असं वाटतंय जर ते किमान 30 म्हणतात तर तुमच्याकडे कमाल 40 जर असेल तर ते चालून जाईल, ते काय होईल, चालून जाईल असं म्हणतो आहे. मी कन्फर्म करत नाही आहे, पण ते चालून जाईल कारण किमान 30 म्हटलंय. मग किमान जर आपण, मी तुला म्हटलं किमान 2 लाडू खा, याचा अर्थ कमाल किती लाडू खा असं प्रोबॅबिलिटी मध्ये म्हणतो आपण गणितामध्ये, प्रोबॅबिलिटी मध्ये. मग ते किमान 30 म्हटल्यामुळे कमाल 40 चालू शकतं असं मला वाटत आहे. कळालं? ह्याच ज्या ज्या गोष्टी आहे, मग तुमच्याकडे बाकी MSIT certificate पाहिजे, त्यानंतर बाकी तुमच्याकडे तुमचे तुमचे स्वतःचे डॉक्युमेंट्स पाहिजेत. कळालं? आता नव्याने फॉर्म भरता आहे तर तुम्ही कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर SC ST सोडून बाकीच्या लोकांसाठी नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही दिव्यांग प्रवर्गातून भरणार असाल तर तुमचं ते दिव्यांगाचं सर्टिफिकेट पाहिजे. तुम्ही अनाथ प्रवर्गातून भरणार असाल तर तुमच्याकडे ते अनाथाचं सर्टिफिकेट पाहिजे. तुम्ही स्पोर्ट्समॅन म्हणजे क्रीडा या क्षेत्रातून तुम्ही फॉर्म भरणार असाल तर ज्या ज्या गोष्टींचा तुम्ही आरक्षणाचा लाभ घेणार असणार त्या त्या गोष्टींचं त्या त्या आरक्षणाचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. संबंधित ज्या अधिकाऱ्याला ते सर्टिफिकेट देता येतं त्या अधिकाऱ्याच्या सही शिक्क्यानिशी असणारं सर्टिफिकेट तुम्हाला डॉक्युमेंटला काय करावं लागणार आहे, अपलोड करावं लागणार आहे. समजलं? म्हणजे तुम्ही जर कॅटेगरीचा फायदा घेताय तर तुमच्याकडे सर्टिफिकेट सुद्धा असणं काय आहे, गरजेचं आहे. मग ह्या दोनच महत्वाच्या अटी होत्या. दोन महत्वाच्या अटी होत्या म्हणजे ते काय की तुम्ही SSC झाला पाहिजे, तुमच्याकडे पदवी असली पाहिजे, तुम्ही मराठी आणि इंग्रजी दहावीला 100 गुणांनी काय झालं, 100 प्रश्नांची जो पेपर आहे त्याच्यामध्ये फक्त तुम्ही उत्तीर्ण झालेला असावा आणि 30 आणि 30 मराठी व इंग्रजीचं किमान 30 म्हटलेलं आहे. त्यामुळे किमान म्हटल्यामुळे मला वाटतंय की कमाल 40 याच्यात चालून जाईल. किमान 30 म्हटल्यामुळे कमाल 40 चालून जाईल, लक्षात घ्या. चला बाकी हा आता नव्याने महत्वाचं, आता जे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचे जे आहे तर ते 21 काय आलेलं आहे, 21 सप्टेंबर 2024 म्हणजे आजपासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ते पुढे 11 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता.
21 सप्टेंबर ते 11 ऑक्टोबर म्हणजे जवळजवळ 20 दिवसाचा कालावधी तुम्हाला दिलेला आहे. ह्या 20 दिवसामध्ये ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरला नाही ते ते लोक फॉर्म भरू शकतात. पण ज्या लोकांनी फॉर्म भरलेला आहे त्या लोकांना आता फॉर्म नव्याने भरता येणार नाही, नव्याने भरायची गरज नाही, नव्याने भरायची गरज नाही आहे. तुमचा फॉर्म काय आहे ऑलरेडी सबमिटेड आहे. पण ज्या लोकांनी फॉर्म भरला नव्हता त्यांच्यासाठी आता याची लिंक ओपन झालेली आहे, ऑनलाईन अर्ज भरण्याची याची लिंक ओपन झालेली आहे. ती आहे 21 सप्टेंबर 2024 ते 11 ऑक्टोबर 2024 या 20 दिवसामध्ये तुम्हाला आता फॉर्म भरायचे आहेत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले नाहीत त्यांनी फॉर्म भरून घ्या. फॉर्म कसा भरावा याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. चला पुढे. हा, बाकी तर आपल्या जुनाच आहे, तुम्हाला मराठी असणार आहे, इंग्रजी असणार आहे, सामान्य ज्ञान असणार आहे आणि बौद्धिक चाचणी हे सिलेबसला 4 घटक असणार आहेत. एकूण 100 गुण असणार आहेत, सॉरी एकूण 100 प्रश्न 200 गुण असणार आहेत. कालावधी मात्र 100 मिनिटाचा तुम्हाला काय दिलेला आहे, कालावधी दिलेला आहे. आणि तुम्हाला काय म्हटलेलं आहे की किमान 45% गुण तुम्हाला प्राप्त करणं आवश्यक आहे. म्हणजे 200 पैकी तुम्हाला 90 मार्क्स ज्या ज्या लोकांना पडतील, 200 पैकी 90 मार्क्स ज्या ज्या लोकांना पडतील त्या लोकांचाच विचार मेरिटसाठी केला जाणार आहे. 200 पैकी 90 मार्क ज्या लोकांना पडतील त्यांचा विचार मेरिटसाठी केला जाणार आहे. शिवाय याच्यामध्ये नॉर्मलायझेशन सुद्धा केलं जाणार आहे, नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे. त्यामुळे पेपर व्यवस्थित द्या, कळालं? छोट्या छोट्या सिली मिस्टेक असतात त्या टाळा, त्या जर टाळल्या तर नॉर्मलायझेशनला आपल्याला नक्की फायदा होतो. महत्त्वाचं आहे, जर तुम्हाला 90+ मार्क जर पडले तरच तुमचा विचार हा मेरिटसाठी केला जाईल, नाहीतर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाणार नाही. 4 घटक आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, भौतिक चाचणी. प्रत्येक प्रश्न 25-25 प्रश्न असणार आहेत, 50-50 गुण असणार आहेत. त्यानंतर मराठीचे प्रश्न मराठीतच तुम्हाला देता येतील, इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीत असतील आणि सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीचे प्रश्न मराठीत येतील. कळालं? मराठीचे प्रश्न मराठी या माध्यमातून असतील, इंग्रजीचे प्रश्न इंग्रजी या माध्यमातून असतील. त्यानंतर GH चे प्रश्न हे जे आहेत ते मराठी या माध्यमातून असतील आणि जे बौद्धिक चाचणी आहे याचे प्रश्न सुद्धा मराठी याच भाषेतून तुम्हाला असतील. 100 मिनिटाचा वेळ आहे, म्हणजे 1.5 तासापेक्षा अजून जास्त वेळ आहे, त्यामुळे वेळ पण खूप दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला हे मार्क्स पाडणं काय आहे इझी आहे. फक्त काय सांगतोय, छोट्या छोट्या सिली मिस्टेक टाळायच्यात एक्झामला, त्यासाठी आधी खूप साऱ्या टेस्ट सिरीज तुम्ही सोडवून घ्या, म्हणजे एक्झामच्या वेळेस आपल्याला छोट्या छोट्या ज्या चुका आहेत त्या टाळता येतात. कारण का याचं नॉर्मलायझेशन आहे आणि ज्या बेसिक बेसिक गोष्टी आहेत ज्या चुकतात आपल्याकडून त्याचा फटका मात्र आपल्याला नॉर्मलायझेशनच्या वेळी बसतो, त्यामुळे याचं नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यामुळे या घटकांचा तेवढ्याच बारकाईने काय करायला तुम्ही अभ्यास करा. चला पुढे.
पुढे हा, मग बाकीचं त्यांनी दिलेलं आहे, हे सगळं आपण बघितलेलं आहे. फक्त GS मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त काय करायचं आहे तर बृहन्मुंबई महानगरपालिका संबंधित ज्या गोष्टी आहेत त्याचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. GS मध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका याच्या संबंधीचा अभ्यास तुम्हाला काय करायचा आहे, जास्तीत जास्त अभ्यास तुम्हाला त्याच्यामध्ये करायचा आहे. समजलं? चला ठीक आहे. बघा bmc 2024 कार्यकारी सहाय्यक लिपिक याची आपण बॅच ओपन केलेली आहे. 999 रुपयामध्ये आपण तुम्हाला रेकॉर्डेड कोर्स देत आहोत. याच्यामध्ये तुमचं GS असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल किंवा बुद्धिमत्ता असेल, हा परिपूर्ण कोर्स आपण तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. हा जर कोर्स तुम्हाला घ्यायचा असेल तर 9022983212 या नंबरला तुम्ही कॉल करा. ही बॅच जी असणार आहे ती रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणार आहे. मग याच्यामध्ये परिपूर्ण असा कोर्स आता तयार आहे. मराठी, इंग्रजी, GS असेल, गणित, बुद्धिमत्ता असेल. तर ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचं आहे किंवा तुमच्या रिलेटिव्हला जर ऍडमिशन घ्यायचं आहे तर 9022983212 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. चल ठीक आहे, आता आपण तुमच्या कमेंटकडे मी थोडंसं येतो. कमेंट्स काय आहेत मला बघू द्यात. चला, bmc मध्ये निरीक्षक बेस्ट की लिपिक बेस्ट? दोन्ही घेतल्या तरी चालतील मयूर. चला हा, आकाश बघतोय कमेंट. सर bmc मध्ये कॉल केला होता, ते बोलतात की निरीक्षक पदाला 30 ते 40 टायपिंग चालेल, पण किमान असा उल्लेख नाही. हा, त्याच्यामध्ये किमान असा उल्लेख केला नाही, पण याच्यामध्ये केलेला आहे, त्यामुळे 30 किंवा 40 चालेल. आणि तू जर म्हणतोयस, तू जर फोन केलाय आणि bmc ने ऑथोराईज जर तुला सांगितलंय तर चालेल, तू bmc ने सांगितलंय तर चालेल, तुला bmc ने विचारलंय तर. हा, इंग्लिश 30-40 आहे पण मराठी नाही चालेल का? मराठी आणि इंग्रजी दोन्ही पाहिजे, फक्त एकच असून चालणार नाही. फक्त इंग्लिश आहे तर चालणार नाही, मराठी आणि इंग्रजी दोन्ही पाहिजे, एक चालणार नाही. पुढे चला चला, ओरिजिनल नाहीये, ऑनलाईन सॉफ्ट कॉपी आहे, अपलोड करा, चालतंय, काय नाही प्रॉब्लेम. ओरिजिनल तुम्हाला डीव्हीला देता येईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. चला चालतंय, चला ठीक आहे. अजून जर याच्याबद्दल काही नवीन नवीन माहिती असेल ते आपण सांगेल तुम्हाला. फॉर्म भरायची डेट आलेली आहे 21 तारखेपासून ते पुढे 11 तारखेपर्यंत. फॉर्म कसा भरावा याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, आज इथे थांबूयात. धन्यवाद.